मराठवाडा वार्ता डिजिटल मीडियामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथून अर्धापूर तालुक्यातील व शहरातील शाळांची चौकशी करण्यात यावी असे निवेदन तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने तहसीलदार यांना देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष सुनील वानखेडे, तालुका सचिव शेख मकसूद व अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
विषय असा होता की जे 8 तारखेला दुपारी जे ऑटोला अपघात होऊन लहान शाळकरी मुलं जखमी झाली, त्याविषयी आम्ही आमची मागणी होती की सगळ्या शाळेला चालणारी स्कूल बस, ॲटो यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. कारण याच्यावर शिकाऊ ड्रायव्हर आहेत, चालक आहेत शिकाऊ, ते विद्यार्थ्यांची कुठलीही काळजी करत नाहीत. आणि संस्था चालक, त्याला संस्था चालक पण बहुतांशी जबाबदार आहेत. संस्था चालक त्या ॲटो कुठला लागायला, कोण ड्रायव्हर आहे याची कसली माहिती घेत नाहीत. गावातून लागलेले ॲटो तसे शाळेला जातात. येथे उद्या जर दुर्घटना ही मोठी घडली असती तर काय घडला, कोण जबाबदार होतो याला? त्या दिवशी अपघात घडल्यानंतर अक्षरशः लहान लहान मुलं मम्मी पप्पाचा धावा करत होती. त्या ठिकाणी बाहेरच्या माणसांनी जाऊन त्यांना बाहेर काढलं, मदतीचा हात दिला, त्यांना धीर दिला. ती हृदयद्रावक घटना होती ती पाहताना, पाहता क्षणीची. त्यामुळे आम्ही तहसीलदार साहेबाला हे निवेदन विनंती केली की तुम्ही नांदेड जिल्ह्यातील जेवढे ऑटो आहेत शाळेला चालणारे, जेवढ्या बस आहेत, त्यांचं सगळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं पाहिजे, सगळ्यांची तपासणी झाली पाहिजे, ड्रायव्हर सहित सगळ्यांच्या तपासण्या झाल्या पाहिजेत. आणि ड्रायव्हर कुठल्याही गणवेशावर नसते त्याच्यामध्ये. जेव्हा वाहन चालवताना ड्रायव्हर गणवेश कंपल्सरी आहे, ड्रायव्हर गणवेशावर नसते. आणि कंपल्सरी शासनानं प्रत्येक स्कूलमध्ये बसमध्ये जी चालती त्या बसमध्ये एक महिला ठेवायला पाहिजे. महिला जी त्या मुलांना, लहान मुलांना धरून, हाताला धरून वर चढवलो, घरापर्यंत सुरक्षित पोहोचवल. ह्यांच्या कुठल्याही शाळेच्या स्कूल बसवर महिला नसते, ती महिला आवश्यक आहे ठेवणं. आणि जे दुर्दैवी घटना घडल्यात महाराष्ट्रामध्ये, ते घटना घडू नये त्याच्याकरता ती महिला एक पाहिजे त्या शाळेच्या बसमध्ये. विद्यार्थ्यांची परिस्थिती अशी आहे की ती विद्यार्थी जखमी आहेत, त्याच्यातला एक विद्यार्थी सिरियस आहे. तर आम्ही खासदार साहेबाला आमच्या विनंती करत आहोत की आज सकाळी मी विनंती केली खासदार साहेबाला की त्या विद्यार्थ्यांना मदत द्यायला. खासदार साहेबांना आश्वासन दिलं, आपण काहीतरी बघू करूच म्हणून त्यांच्याविषयी. ते गरीब घरचा विद्यार्थी आहे. खासदार साहेबांना आश्वासन दिलंय मदत करूच म्हणून. आता बघू खासदार साहेब आज उद्या येतील आणि मदत करतील किंवा PA पाठवतील आपला त्यांचा स्वतःचा. खासदार साहेबांना हे मनावर गोष्ट धरलेली आहे. आणि खासदार साहेब एक संवेदनशील व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या स्वतःच्या मनाला खूप त्यांनी वेदना लागल्या झाल्यात या गोष्टीच्या, त्या गोष्टीच्या वेदना झाल्यात. आणि कुठलंही जे भावनाप्रधान माणूस आहे त्याला ही पटणारी गोष्टच नाहीये.
एकूण विद्यार्थी किती होते आणि काय
एक 30 एक विद्यार्थी असतील, लहान लहान मुलं होती 30 एक. पण ते ऍक्सिडेंट झाल्यानंतर एकमेकाच्या अंगावर पड, अपघात हो, त्यात ती मुलं घाबरली प्रचंड. मम्मी पप्पा मम्मी पप्पा करून धावा करत होते आई वडिलांचा.
एक हृदयद्रावक घटना होती ती.
आजची मागणी केली आज?
आम्ही हीच मागणी केली की स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजेत सगळ्या ऑटोचं, वाहनधारकाला गणवेश कंपल्सरी पाहिजेत. आमची दुसरी एक मागणी आहे की बाबा प्रत्येक स्कूल बसमध्ये महिला कंपल्सरी एक पाहिजेत वा चालक जरी पुरुष असला तर सोबत एक महिला ठेवायला पाहिजेत, कारण जे बाललैंगिक वगैरे जे प्रकार व्हायलेत महाराष्ट्रामध्ये ते कसे आहे त्याचं हे ते संरक्षण मिळेल त्याच्यापासून महिला असल्यामुळं.
तुम्ही पुरं शाळेवर जाऊन काय चेक वगैरे करणार का?
हा, करणार आम्ही. का नाही करणार? आम्ही का नाही करणार? पालकांसोबत जाईल, मी जाईल, स्वतः जाईल. जर याच्याविषयी तहसीलदार साहेबांनी ऍक्शन जर घेतली तर, घेतली नाही तर आम्ही शाळेवर जाईन, पालकांमध्ये जनजागृती करायला. स्कूलच्या बसेस आम्ही स्वतः पाहू की त्याच्यामध्ये महिला आहे अथवा चालक गणवेशावर आहे नाही.
शहरातील फक्त का तालुक्यामध्ये?
सगळ्या त्या जिल्ह्यामध्येच, जिल्हा, तालुका, हे कुठली घटना ही काय शहरापुरतीच मर्यादित आहे का? कुठेही घडू शकते. का अर्धापूरमध्ये घडली आज म्हणून आपण सजाग झालो. उद्या महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात घडू शकते, कुठल्याही तालुक्यात घडू शकते.
जर अशी कारवाई नाही झाली तर रस्त्यावर उतरणार का?
उतरणार ना, का नाही उतरणार? कारण हे लहान मुलांच्या भवितव्याचा, जीविताचा प्रश्न आहे. त्यांच्या लहान मुलांचा, मुलींच्या भवितव्याचा व जीविताचा प्रश्न आहे हा.
दिनांक 8 रोज, 8 फेब्रुवारी रोजी झालेल्या अपघातासंबंधी आमचे तालुकाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे सुनीलभाऊ वानखेडे यांच्या आदेशाप्रमाणे आज आम्ही अर्धापूर तालुका तहसील येथे तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले की बा सदरील गाडीचे कागदपत्रे तपासणे, फिटनेस तपासणे आणि जे इतर गाड्या ज्या आहेत, एक्सपायर झालेल्या गाड्या किती आहेत, काय नाही आणि जे गाडीवर असलेला ड्रायव्हर शिकाऊ आहे का, त्याच्याकडे लायसन आहे का, हेवी लायसन आहे का, बॅच आहे का, इतर जितक्या काही गोष्टी असतात परिवहन महामंडळाच्या, ते सगळ्या तपासून योग्य ती कारवाई करावी नसेल त्या. आणि दुसरी एक महत्त्वाची आमची जी मागणी होती आज, ती मागणी म्हणजे की बाबा सदरील गाडीमध्ये महिला प्रतिनिधी असणं आवश्यक आहे त्या लेकरांसाठी, कारण आज जवळपास आमच्या तालुक्यामध्ये कमीत कमी एक 101 स्कूल बस आहेत. कुठल्याही स्कूल बसला महिला प्रतिनिधी नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलाही ड्रायव्हरला गणवेश नाही, कुठलीच गोष्ट नाही. हे आम्हाला सदर त्या दिवशी लक्षात आल्याच्या नंतर आमच्या तालुकाध्यक्षाच्या आदेशानुसार आम्ही आज तहसील कार्यालय येथे निवेदन सादर केलं आणि सदर कारवाईस पाठवण्यात यावे अशी विनंती करण्यात आली.
दिन जब हम सुबह यहाँ पर चाय पीने के होटल के पास आए थे, सवेरे सवेरे का टाइम था, जब फोन आया कि ऐसा ऐसा तामसे रोड के ऊपर एक एक्सीडेंट हुआ है, छोटे छोटे बच्चों के एक जो ऑटो होता है और लग्जरी होती है, तो उसमें एक बहुत डेंजर किस्म का जो है तो अपघात, एक्सीडेंट हुआ है. तब हमने सब गिलास विलास फेंक के जब भागे हम गाड़ी लेके, वहाँ जाने के बाद देखते तो ऐसा माहौल दिख रहा था, ये बस्ते इधर उधर गिरे आले, पूरी वाहन जिधर जा रही थी उसका मुंह गोल फिर के, जैसा कि एक मिक्सर में बच्चों को फिराया जाता, वैसे तरह गोल गाड़ी फिर कर जो है तो रोड पे थी. ऐसा लग रहा था वहाँ देखने के बाद कि इस अब एक्सीडेंट में ना जाने कितने बच्चों का जान गई हो, लेकिन ऊपर वाले की मेहरबानी और वहाँ की जो आजू बाजू के लोगों ने जो देखने के बाद, भागते आने के बाद वहाँ के बच्चों को निकाल के कोई परवाह न करते हुए दवाखाने में ले गए और ऊपर वाले की मेहरबानी से कोई समझो जीवित हानि यानी कोई कुछ नहीं हुआ। लेकिन वहाँ पर जो माँ बाप अपने माँ लोग आने के बाद में जो उनका जो रोने का, उनके जो बात करने का लहजा था, वो दिल को दहला दहला देने वाला था। वो एक छोटे बच्चों के रोने की आवाज़, चिल्लाने की आवाज़, मम्मी पप्पा मम्मी पप्पा करके, फिर उनका कोई वहाँ संभालने वाला नहीं। तो ये जो घटना हो रही, एक एक गाड़ी के अंदर न जाने कितने बच्चे, उनकी जो कैपेसिटी होती है, उनको जो परवाना दिया जाता है उसमें कैपेसिटी होती है, कैपेसिटी के ऊपर बच्चों को भर देना, फिर उसके अंदर कोई देखभाल नहीं, कौन बच्चा किधर है, फिर ले जाते टाइम उसको कौन से साइड से जाना है, क्या जाना है, फिर उनका जैसा कि अभी हमारे तालुका अध्यक्ष सुनील भाऊ ने बताया और हमारे युवा नेते इन्होंने बताया कि भाई उसके बाद हमने तोंडी ये भी मांगनी करी तहसीलदार साहब को कि जो अंतर्गत रास्ता है शहर के अंदर से जाने वाला है, हम बीएनसी को बोले कि भाई इसके ऊपर गतिरोधक बिठाओ, तो वो बोलते हैं कि भाई ये हमारे अंडर में ना। हम जाके नांदेड़ नांदेड़ वालों को बोले कि ये रास्ते में गतिरोधक बिठा, तो वो कहते हैं नगर पंचायत के अंतर्गत शहरी है, हमारे अंडर में नहीं आता, तो जाना किधर? हमारी एक मांगनी है, हम तहसीलदार साहब को एक मांगनी करें कि भाई ये या गतिरोधक ना सही बिठाते भी तो उसके ऊपर पेवर ब्लॉक के जो ये होते हैं जो रबरी, तो गतिरोधक होना जरूरी है। तहसील तहसील में कई महिला।